गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे आधी केले मग सांगितले. दूध व्यवसाय जरा बरा वाटा लागला आहे, तेहतीस चौतीस भाव आहे, फॅटेशन चांगला बसतोय. मग हा व्यवसाय टिकवून ठेवण्यासाठी बारीक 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 गोष्टीचा अवलोकन, अंमलबजावणी करावी लागते. ती म्हणजे कुठली? या व्यवसायामध्ये महत्त्वाचा गोष्ट आहे, महत्त्वाची गोष्ट आहे की दुधाचं सातत्य टिकून राहणं. अनेक लोकांच्या तक्रारी आहेत, महिनाभर दूध देते बघा आणि पुन्हा कमी येते. अहो सहा महिने झाली माझ्यावरच येत नाही, चारदा भरवली लागूच राहत नाही. आणि हा हे फार मोठे धोके आहेत दूध व्यवसायामध्ये. वैरण तीच लागणार आहे, खुराक तोच लागणार आहे, मजुरी तीच आहे, खर्च तेवढाच आहे, आणि दूध कमी झाले, लागू जात नाही आणि माझ्यावर येत नाही. याला कारणं काय आहेत? फक्त सुग्रासचं पोतं ओतलं, पशुखाद्य खाऊ घातलं, वैरण टाकली, असं नाही होत. तर याच्यामध्ये एक एक खिळी करणारा एक घटक आहे, खिळी करतो तो आपल्या दूध धंद्याची, तो म्हणजे कॅल्शियम आणि फॉस्फरस. आपल्या धंद्यात जर कोण वाट लावत असेल तर कॅल्शियम आणि फॉस्फरस हे दोन घटक. मग कॅल्शियम लोकांना कळतंय दूध कमी आलं की, गाय खराब झाली की, पण ते नुसतं कॅल्शियमवर भागत नाही, त्याच्याबरोबर फॉस्फरस पण असतो, त्याचा भाव येतो. कॅल्शियम एक दहा टक्के लागलं तर फॉस्फरस पाच टक्के लागतं, पण जरुरीच आहे. कॅल्शियम जर नसेल, फॉस्फरस नसेल तर कॅल्शियम लागू होत नाही, आणि कॅल आणि कॅल्शियम नसेल तर फॉस्फरस लागू होत नाही. म्हणजे दोघाची एक चेन आहे, साखळी आहे, ते त्याच्या पोटामध्ये चयापचय क्रियेमध्ये ते त्याच्या रक्तामध्ये ते गरजेचं आहे. मग करायचं काय अशा वेळेला? ओळखायचं कसं? ओळखू येतं. आपण वेल्यानंतरची पूर्ण काळजी घेऊन तर काय माझ्यावर येत नाही. इनोलन टाकलं आहे, लेक्झिन केलं आहे, पद्धतशीर त्याचं पिशवी साफ झाली, पिशवी चांगली, तोंड चांगला आहे, आणि अशा वेळेला ती लागू जात नसेल तर आपण विचार करायचा की फॉस्फरस आहे. आणि गाय व्याली, महिना झाला की दुधाला कमी आली, गाय खराब झाली तर कॅल्शियम फॉस्फरस दोघाचा रोल आहे.
मग याच्यासाठी मी काय करतो, आधी केले मग सांगितले. माझ्याकडे कॅल्शियमचं तर एक बहुगुणी औषध आहे. खडा चुना पाच किलो पाण्यात भिजू घालायचा, वीस लिटर पाण्यामध्ये ढवळायचा आणि ढवळून तयार केल्यानंतर त्याची जी काय खाली बसते आणि निवळी येते. एका गाईला सकाळी एक कप, संध्याकाळी एक कप खुराकामध्ये ते कॅल्शियम टाकून द्यायचं. कुठलंही महागडं कॅल्शियम आणायचं नाही. तो जो कॅल्शियम आहे तो अतिशय चांगला. मी कधीही सलाईन चढवत नाही, कॅल्शियम चढवत नाही, शिरत देत नाही आणि वरली ब तुमची बकेट आणत नाही, कॅन्डा आणत नाही, महाग पैसा घालत नाही, खर्च कमी करतो. ह्याच्याबरोबर दुसरं एक फॉस्फरस. हे कसं देतो तर डी सी पी नावाचं एक मिनरल आहे, त्याच्यामध्ये डाय कॅल्शियम फॉस्फेट म्हणजे कॅल्शियम आणि फॉस्फेट आहे. म्हणजे चुन्यातून थोडा मिळाला जातो आपल्याला, दहा टक्के कॅल्शियम आणि पाच टक्के फॉस्फरस पाहिजे, म्हणजे त्याच्यातून एक पाच टक्के, ह्याच्यातून एक पाच टक्के, दहा टक्के झाला आणि फॉस्फरस पाच टक्के झाला, असं कॉम्बिनेशन करावं लागेल. दोघाचंच रेल्वे रूळ आहेत दोन, एक खचल्या की रेल्वे पुढं जात नाही. तर तर एक डी सी पी नावाचं वेस्टर्न केमिकल कंपनी म्हणून आहे, पुणे वाघोलीला आहे. वेळोवेळी त्यांचा कोणाला जर पाहिजे असेल तर मी नंबर देईन, मला काय कोणाची जाहिरात करायची नाही, पण डी सी पी चांगल्या पद्धतीने त्याच्याकडे मिळतं आहे आणि ते आपण जरूर वापरावं पशुखाद्यामध्ये. आपलं मिनरल आहे जनरल मिनरल, त्यांच्याकडे ते पण आहे, स्वस्त आहे, ऐंशी रुपये किलोचं मिनरल कंपनी असल्यामुळे ते देतात आणि पन्नास पंचावन्न रुपयाचे डी सी पी. हे दोन्ही मिक्स करायचं, पंचवीस पंचवीस किलो दोन्हीचं मिक्सचर आपण सकाळी शंभर ग्राम, संध्याकाळी शंभर ग्राम द्यायचं. कॅल्शियमची आणि फॉस्फरसची कमतरता भासणार नाही, दूध कमी येणार नाहीत, गाई उलटणार नाहीत, गाई खराब होणार नाहीत, गाई लागू जातील आणि दूध चांगलं राहील आणि धंद्याची लेवल टिकून राहील. आणि अशा पद्धतीचे हे मिनरलचा रोल समजावून घ्या आणि त्या पद्धतीने करा. भेटूया पुढच्या भागामध्ये.